नमस्कार मित्रांनो, आज आपण 2023ला झालेल्या ठाणे पोलीस भरतीच्या पेपरमधील काही मागील वर्षीचे क्वेश्चन बघणार आहात. तर चला सुरू करूया. आपला फर्स्ट क्वेश्चन आहे, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? तर तो आहे बघा चार्ल्स डार्विन यांनी. वॅटसन यांनी व्यवहारवादाचा सिद्धांत दिला आहे आणि रॉबर्ट हुक यांनी सेलचा शोध लावला आहे. फर्स्ट सेलचा शोध रॉबर्ट हुक यांनी लावला आहे, पण जर आपण बघितलं जिवंत सेलचा शोध लिओनहॉक यांनी लावला आहे आणि जेम्स वॅट यांनी वाफेच्या इंजिनचा शोध लावला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्पायरोगायरा हे डॅश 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 शैवाल आहे, तर ते आहे बघा हरित शैवाल. स्पायरोगायरा हे हरित शैवाल आहे. खालीलपैकी कोणता आजार संसर्गजन्य आहे? तर तो आहे बघा गोवर. तसेच आपण बघू शकतो संसर्गजन्य रोग मलेरिया आणखी टायफॉईड हे सुद्धा संसर्गजन्य रोग आहेत. आणि मधुमेह जर बघितला तर हा एक अनुवांशिक रोग आहे आणि कॅन्सर हा आपल्याला क्ष-किरणामुळे होताना आढळून येतो. नेक्स्ट क्वेश्चन, न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा चेतासंस्थेचा अभ्यास याच्याशी निगडीत आहे. हाडांच्या अभ्यासाला आपण ऑस्टिओलॉजी म्हणतो, दातांच्या अभ्यासाला आपण डेंटिस्ट्री म्हणतो, तसेच प्रसूतीशास्त्राच्या अभ्यासाला आपण ऑब्स्टेट्रिक्स असे म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? तर सापेक्षतेचा सिद्धांत हा आईन्स्टाईन यांनी मांडलेला आहे. न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला आणि गॅलिलिओ यांनी दुर्बिणीचा शोध लावला आणि जर बघतो आपण डार्विन यांनी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत दिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, विद्युत जनित्रामध्ये ऊर्जा रूपांतरणाचा कोणता सिद्धांत आहे? तर तो आहे यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर. Next question, national chemical laboratory कोठे आहे? तर ती आहे बघा पुणे येथे. नेक्स्ट क्वेश्चन, पितळ हे संमिश्र कोणत्या धातूचे बनले आहे? तर ते तांबे व जस्त पासून बनलेले आढळून येते. पितळ हे संमिश्र तांबे व जस्त धातूंचे बनलेले असते. तांबे व कथील याच्यापासून आपल्याला कांस्य हा धातू बनताना आढळून येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या अवयवास होतो? तर तो बघा यकृत या अवयवाला होताना आढळून येतो. तसेच आपण बघू शकतो <clears throat> यकृत जे आहे ते सर्वात मोठी एंडोक्राईन ग्लँड आहे आपल्याला आढळून येते. तसेच लिव्हरच्या अभ्यासाला म्हणजे यकृतच्या अभ्यासाला हिपॅटॉलॉजी म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळाला नाही? तर तो बघा, रतन टाटा यांना भारतरत्न मिळाला नाही. तसेच महात्मा गांधी यांनासुद्धा भारतरत्न मिळाला नाही आहे. लता मंगेशकर यांना 2001 साली भारतरत्न मिळाला आणि अब्दुल कलाम यांना 1997 साली. तर हा ठाणे पोलीस भरतीला आलेलाच क्वेश्चन आहे, पण इथे दोन ॲन्सर गलत दिले होते, त्याच्यामुळे या प्रश्नाचे मार्क्स कुणालाच मिळाले नाही. तसेच बघू शकतो आपण 2024मध्ये जे आहे ते 5 जणाला भारतरत्न मिळालं आहे. त्याच्यामध्ये आपण बघून येतो कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, चौधरी चरण सिंग आणि PV Narasimha Rao आणि तसेच MS Swaminathan यांना 2024मध्ये भारतरत्न मिळालेला आहे.